मी समाधान दौलत धोंडगे, साकुरीजाप, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. पाडव्याच्या दिवशी माझं घर पाडून टाकलं अरुण आढावणे आणि त्याच्या मागं त्याचे साथीदार पंढरीनाथ खांडेकर, सागर खांडेकर, अशोक खांडेकर, धर्मा खांडेकर आणि चिंतामण खांडेकर यांनी माझं घर पाडून टाकलं. मी कसं बांधलं असेल ते मला माहिती.
घर पाडून टाकलं आमचं वालं.
राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
मी समाधान दौलत धोंडगे, साकुरीजाप, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. पाडव्याच्या दिवशी माझं घर पाडून टाकलं अरुण आढावणे आणि त्याच्या मागं त्याचे साथीदार पंढरीनाथ खांडेकर, सागर खांडेकर, अशोक खांडेकर, धर्मा खांडेकर आणि चिंतामण खांडेकर यांनी माझं घर पाडून टाकलं. मी कसं बांधलं असेल ते मला माहिती. आणि पोलीस प्रशासनाकडे आम्ही कंप्लेंट देऊन सुद्धा त्यांनी कुठलीच दयामाया आम्हाला दाखवली नाही. ते पूर्ण आरोपी मोकळे फिरतायत आज बी. त्यांनी कुठलीच काही क्रिया केली नाही. आणि आता म्हणतात की तुमचं तर घर पाडलं, आता तुम्हाला मारून टाकू. तर आम्ही न्याय कोणाकडे मागायचा, कोणाकडे सांगायचं आम्ही की पोलीस प्रशासनाने याच्याकडे काहीच पाहिलं नाही. आम्ही कसं घर बांधलं असेल, कसं नसेल बांधलं हे आम्हाला माहिती. चिमणी खोबा करून राहते, कधी खोबा कशी बनवते. आता जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही शेखरदादा पगार यांना भेटून उपोषण करणार SPच्या बंगल्यावर, नाही तर तहसीलला. काय करावं हे आम्हाला सुचत नाही. आता आम्हाला ते मारून टाकतील. एवढा माझा सोन्यासारखा संसार पूर्ण गहू वाळून टाकला, पूर्ण हरभरा वाळून टाकला, पूर्ण कांदे, पूर्ण ऊस वाळून टाकले माझेवाले. काय करायचं आम्ही? 4 लाख रुपये खर्च केला होता मी शेतीत आणि 4 लाख रुपये शेतात खर्च करून मला पाणी भरू दिलं नाही, माझ्या गाईंना पाणी पाजू दिलं नाही. माझ्या गाई 2-2 दिवस उपाशी होत्या पाण्याच्या. आम्ही न्याय तरी कोणाकडे मागायचा? पोलीस प्रशासनाने याच्याकडे काही विचार केला नाही. आमचं चांगलं जुंगलं घर पाडून टाकलं.
एवढं घर कसं मी बांधू आता? एवढं घर मी कसं बांधू आता? माझं एवढं चांगलं घर पाडून टाकलं. मी कसं घर बांधू आता? मी घर कसं बांधू आता?